अय मोबाईल खाली धरा. बेलेश्वर संस्थांच्या सर्व भक्तगणांना रामकृष्ण हरी. श्री गुरु ईश्वर भारती बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज सगळे महंतगण या ठिकाणी जमले, त्यांनाही माझा मानाचा रामकृष्ण हरी. ईश्वर भारती बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपले गुरुवर्य श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. बंकट स्वामी मठाचे मठाधिपती लक्ष्मणजी महाराज मेंगडे यांच्या चरणी नतमस्तक होतो. महंत परमपूज्य तुकारामजी बाबा भारती यांच्या चरणी नतमस्तक होतो. महादेवजी महाराज महंत महादेवजी महाराज भारती यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्या भक्तगणांना खूप खूप शुभेच्छा देतो. व्यासपीठावर जमलेले सर्व महंत, वारकरी, टाळकरी आणि सगळे राजकीय सामाजिक सगळे यांना मानाचा जय शिवराय, रामकृष्ण. आणि एवढे मोठे मोठे लोक होऊन नावच कोणाकोणाचे घ्यावा कळा, याच्यातच तिसरा पार होईल, त्यामुळे नाराज का होऊ नका बाबा. आणि तुम्ही गरीबावरच नाराज होता का होय, मोठ्यावर नाराज होणार नाही तुम्ही, मोठ्याला पाडिता म्हणा तुम्ही. आजच्या या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं आज मला या पवित्र भूमीत येण्याचा योग आलाय. आज सगळ्या महंतांचे ईश्वर भारती बाबांच्या समाधीच्या चरणी जाऊन नतमस्तक झालो. आज बळ मिळाले, शक्ती मिळाली. अरे यार बसा ना बाबा, हो त्यांना दिसतच नाही, मीच पुढे येतो. जमलं ना आता? लय अवघड आहे सांभाळणं, सोपं नाही.
या ठिकाणी मी जास्तीचा वेळ देणार नाही आणि एवढ्या वेळेस माफी मागून तुम्ही पण घेऊ नका, कारण पुढं आष्टी पाटोदा आणि शिरूर इथं प्रचंड मोठा कार्यक्रम आहे. पण आपल्या सगळ्या गावकऱ्यांना शब्द दिला होता, त्याप्रमाणे मी इथं दिलेला शब्द पाळलाय, आलोय आपल्या चरणी सगळ्यांचा प्रत्यक्ष येऊन तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेतला आहे. परत पुन्हा सतरा तारखेला आमरण उपोषण सुरू होणार आहे. त्यासाठी आजचाच फक्त कार्यक्रम दिलेले, कारण उपोषणाच्या अगोदर चार पाच दिवस तरी आराम लागतो. पंधरा दिवस पंधरा तारीख आणि सोळा तारखेला पण सगळे कार्यक्रम दिलेले होते, पण अचानक पण सोळा आणि सतरालाच उपोषण उभा करायचं ठरलं. मी मला तो विषय इथं काढायचा नव्हता आणि मी काढला पण नाही, पण सांग खरं सांगतो, तुमची माया आहे मला लक्षात येत आहे, पण माझ्यासुद्धा काय जबाबदारी आहेत हे सुद्धा लक्षात असू द्या. तुम्हाला वाटतंय मी केलं नाही पाहिजे, पण गोरगरिबांच्या लेकराला मिळवून देण्याची तेवढीच एक शक्ती माझ्याजवळ आहे, आमरण उपोषण, आणि ती शक्ती मी माझ्या समाजासाठी वापरतोय. मी मुद्दाम होऊन आमरण उपोषण करत नाहीये. मला माहिती आहे त्याच्या वेदना किती आहेत, शरीराचं काय होतं, पण शेवटी माझ्या खांद्यावरती जबाबदारी. मी ज्या समाजाला मायबाप मानलं तो समाज आज आशेनं वाट बघतोय की आपल्या लेकराला आरक्षण मिळून ते मोठं होतील, आईबापांना बघितलेले स्वप्न पूर्ण होतील. मी तुमच्या भावनेची कदर करतो, पण मी माझ्या स्वार्थासाठी करत नाहीये. या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत, तुमचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी ते टोकाचा पाऊल उचलतो. मला समजून घ्या, तुम्ही नको म्हणता आणि मी करतो म्हणजे तुमचा शब्द मी पाळत नाही त्याचा अर्थ असा धरू नका. शेवटी माझ्या खांद्यावरती जबाबदारी, ज्या ज्या वेळेस मी जिथं जिथं जाईन तिथला प्रत्येक माणूस म्हणतो आता आमच्या लेकराची शेवटची आशा तुम्ही आहेत. कधी नव्हे ते आयुष्याचं मिळायची वेळ लेकराला आली आणि आमच्या लेकराला आमच्यावरती विश्वास नाही इतका तुमच्यावरती विश्वास आहे, म्हणून मला माझी जीवाची बाजी लावायला लागते.
माझा फक्त तुमच्याकडे तेवढाच हट्ट आहे, भावनिक होऊ नका. माझा नाविलाज जर सरकार देणार नसेल तर मला माझ्या समाजासाठी लढावं लागणार. मग वेळेप्रसंगी जीव देण्याची वेळ आली तरी चालतंय, पण माझ्या समाजाचा विश्वासघात मी नाही करू शकत. मला शेवटी या समाजाच्या लेकरात बळ वाढवायचं आणि ते बळ वाढवण्यासाठी मला माझ्या शरीराचा विचार करून चालणार नाही. तुम्हालाही माझी विनंती आहे, शेवटी लेकरं डोळ्यासमोर असू द्या. लोक येतेत जातेत, निवडणूक येतील जातील, त्यांना आयुष्याचं मिळालंय की ज्यांच्या दहा दहा पिढ्या बसून खाऊ शकतात. आपल्या लेकराला जर आरक्षण एकदा मिळालं तर तुम्ही, तुमचा भाऊ, तुमचे लेकरं, तुमचे नातू पंतू, शंभर पिढ्या काय, तुम्ही जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत हे आरक्षण राहणार आहे. इथं जातीवादाचा काय संबंध नाही. आरक्षण हा एक हक्क आहे आणि तो प्रत्येकाला मिळाला पाहिजे. तसा तो आपल्या समाजाचा हक्क आहे आणि ती मिळवण्यासाठी हा संघर्ष आहे. फक्त मराठा समाजानं स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर ठेवा. राजकीय नेता किंवा राजकीय पक्ष डोळ्यासमोर जर ठेवला तर आयुष्याचं कल्याण त्यांच्या होईल, पण तुमच्या लेकराचं वाटोळं होईल. इथं समाज आणि लेकरं मोठे होणं आपल्यासाठी खूप मोठी जबाबदारी. आजकाल पक्ष आणि नेता आणि स्वतःची संपत्ती टिकवण्यासाठी मरमर लोकांची चालू आहे आणि आपली धडपड आपले लेकरं मोठं होण्यासाठी, लेकरं मोठं करण्यासाठी एक जीवानं राहा. वेळेवरती राजकारण येईल किंवा हे लोक आणतील, भावनिक होऊ नका. मी पुन्हा पुन्हा जाताना तुम्हाला सांगतो की मी माझ्या स्वार्थासाठी बसलेलो नाहीये तिथं, या समाजाच्या लेकराच्या स्वार्थासाठी मी तिथं जीवाची बाजी लावतो. मला मोठं व्हायचं नाहीये. माझ्या समाजाचा स्वाभिमान इकून मला नाही मोठं व्हायचं. समाजाचे लेकरं मोठे कसे होतील, कसे अधिकारी होतील. आज इतके बलिदान गेलेत, आपल्यात एक बलिदान गेलेलं असं कुटुंब आहे, त्या आईबापाला तो एकुलता एक होता. किती धाडस असावं आणि समाजासाठी काय करावं. समाज देवान हरपून गेलाय. तुम्हाला आणि मला कुठला राजकारणाचा विनाकारण.